जयसिंगपूर येथे 3 फेब्रुवारी 2024 पासून सहकार रत्न स्वर्गीय शामराव पाटील यड्रावकर यांच्या जयंतीनिमित्त शरद सहकारी साखर कारखाना नरंदे, शरद कृषी महाविद्यालय जैनापूर व महाराष्ट्र शासन कृषी विभाग यांच्या संयुक्त विद्यमानं राज्यस्तरीय भव्य असं सातवं शरद कृषी प्रदर्शनाचं आयोजन केलं असल्याची माहिती कारखान्याचे चेअरमन आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर व संचालक आदित्य पाटील यड्रावकर यांनी दिली आहे. जयसिंगपूर येथील सिद्धेश्वर मंदिर समोर गल्ली नंबर 3मध्ये सातवं शरद कृषी प्रदर्शनाचं आयोजन 3 ते 6 फेब्रुवारी 2024 रोजी केलं असून प्रदर्शन सकाळी 10 वाजल्यापासून रात्री 9 वाजेपर्यंत खुलं राहणार आहे. या प्रदर्शनात शेतीसाठी लागणारे अवजारं, बी बियाणं, खतं, जंतुनाशकं, जलसिंचनाच्या पद्धती, ठिबक सिंचन, टिश्यू कल्चर, कृषी व्यवस्थापक, शेती अर्थपुरवठा, बँकिंग, इन्शुरन्स, मार्केटिंग व्यवस्थापन, रोपवाटिका म्हणजेच नर्सरी, पाणी व्यवस्थापन, दुग्ध व्यवसाय, अपारंपरिक ऊर्जा, मत्स्य उत्पादन, रेशीम उद्योग, सेंद्रिय शेती याबरोबर अन्य प्रक्रिया व साठवणूक, पॅकेजिंग पद्धती या माहितीबरोबर महाराष्ट्र शासनाच्या जिल्हा व तालुका कृषी विभाग, महात्मा फुले कृषी विद्यापीठ अंतर्गत येणाऱ्या महाविद्यालयाकडून विविध प्रात्यक्षिकं दाखवली जाणार आहेत. जातीवंत जनावरं, ऊस पीक व इतर पिकांसाठी स्पर्धा व तांदूळ महोत्सव, खिचडी महोत्सव, कॅट व डॉग शो स्पर्धा यांचंही आयोजन केलं आहे. या प्रदर्शनाचा लाभ घ्यावा असं आवाहन रिसोर्सेस इव्हेंटचे राजेश शहा यांनी केलं आहे. यावेळी कारखान्याचे संचालक प्रकाश पाटील, सुभाषसिंग राजपूत, अविनाश खंजिरे, पोपट भोकरे, दशरथ पिष्टे, शिवगोंडा पाटील, धनपाल मर्जे यांच्यासह मुख्य कार्यकारी अधिकारी भूपाल आवटी उपस्थित होते. मराठी S न्यूजसाठी जयसिंगपूरहून सयाजी शिंदे.